प्रकरण पहिल्या राजकारणात माझा लेक सरपंचासंग राहिला म्हणून त्या संग दावा धरलेला आहे त्याने, राम वकील.
कोणी?
आणि पुन्हा मला माझा लेक घरी नसताना येऊन मारले, मला मारले, माझ्या मालकाला मारले, सुनाला मारले.
तुम्हाला मारले?
राम एक आहे, राम वकील एक आहे, लखन एक त्याचा भाऊ, पुन्हा ठ ठकाजी एक आहे, नामदेव एक आहे, हां बुवाजी.
आडनाव काय आहे त्यांचे?
गवतेच आहेत ते सगळे, गवतेच आहेत.
कुठलं गाव आहे तुमचं?
गोविंदपूर.
हा, माजलगाव तालुका.
गोविंदपूर, माजलगाव तालुका.
त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे का?
झालाय त्याच्यावर गुन्हा दाखल, पण त्यांना अटक करणं ही आमची मागणी.
झाला. अटक व्हायला पाहिजे.
अटकच व्हायला पाहिजे ते. माझ्या लेकाला धमकी देते, मी कुठं बी ह्याला ताणू ताणू मारीन, त्याचे तुकडे तुकडे करीन. हे काय करायचंय बघा मग. आमच्या घरात दोनच आहेत बघा, गावामध्ये दोनच आमच्या घरात, बाकी आम्ही होलेर आहेत, बाकी सगळे धनगर समाज आहे.
कुठं गावामध्ये?
मग ते आमच्या घरातल्याला बी बाकीच्या आमच्या भावकीला धमकी दिली की कुणी तुम्ही जॉब द्यायचा नाही, तुम्ही जर जॉब दिला तर तुम्हाला आम्ही हानमार करत नाही तर जीव मारून टाकायची धमकी दिली. माझ्या बी मुलाला धमकी दिली, तू नुसता दिसच आम्हाला, कुठे बी दिसला की तुझे तुकडे करत आम्ही, कसा गाडीवर हिंडत असते हिंड. माझ्या लेकाला आमचा मंजुरी धर्म मंजुरी येत आम्ही रोज माझ्या लेकाला माजलगावाला कामाला जावं लागत आहे, रात्री यावं लागत आहे. ह्यांनी जर मारून टाकलं तर काय घ्यायचं आम्ही ह्यांचं?
नेमकं भांडणाचं मूळ कशामधून झालं होतं? नेमकं काय कारण काय होतं त्याचं?
भांडणाचं कारण काहीच नाही, ते नुसतं का सरपंच संघ फिरतच म्हणणंच आहे. हो, तो कसा काय त्या संघ राहतोस? आता संघ तर कोणी बी राहत आहे ना, मित्र असल्यावर राहतायच कोणी बी संघ. संघ ही ते नाही का राहत कोणाच्या, ते बी कोणाच्या संघ ते राहतच असन ना, का ते असं एकला सोडायचं या?
मग जे पोलीस प्रशासन आहे त्याच्याकडे तुमची काय मागणी आहे?
त्यांना अटक करायची मागणी आमची एवढीच. हो, त्यांना राहायचं. आता मला घरी जायला भेव वाटायला लागले का त्याच्या धमकीमुळं.